लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
केळापूर तालुक्यातील वारा येथे बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा. वारा येथे बैलपोळा हरास पद्धतीने करण्यात आला साजरा. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वारा येथील बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शेतकरी बांधवांकडून सर्जा राजाला उत्कृष्ट सजावट करून हनुमान मंदिराच्या परिसरामध्ये रांगेत उभे करण्यात आले. यावेळी नैवेद्य दाखवून पारंपरिक पद्धतीने अपर्णा मालीकर यांच्या घरून गुढी आणण्यात आली. तसेच गुढी राजू मालीकर यांच्या हस्ते सर्जा राजाच्या अंगावरून गुढी फिरवण्यात आली. त्याचबरोबर बैलपोळा हरास करण्यात आला. या हरासमध्ये 200 रुपये डिपॉझिट करून बोली लावण्यात आली होती. पहिली बोली अमोल पोतले यांनी 501 रुपये केली आणि घनश्याम निपुंगे यांनी 1000 रुपये करून प्रथम क्रमांक पटकावण्यात आला. यावेळी उपस्थित सरपंच प्रशांत अडपावार, उपसरपंच संतोष उस्केमवार, पोलीस पाटील वर्षा चिव्हाणे, तंटामुक्ती अध्यक्ष नानाजी खडशे, हनुमान मंदिरचे अध्यक्ष निखिल गोरे, माजी सैनिक विकास गोरे, माजी उपसरपंच देविदास मुरके, चक्रधर चुक्का बोटलावार, आकाश गोरे, राजू मालीकर, शामराव पत्रकार, आकाश चुका बोटलावार, अंकुश सिडाम, दिलीप सिडाम, सचिन डवरे, गणेश कोरडे, विजय गोरे, विलास गोरे, प्रशांत चिव्हाणे, पत्रकार निलेश सिडाम, घनश्याम निपुंगे, वासुदेव सिडाम, अनिल राऊत, सतीश लसंते, विवेक राऊत, मिथुन निवल यांच्यासह समस्त ग्रामस्थ व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.